टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा हॅलो.
हॅलो सर, आता आहे का टाईम?
हा का आहे टाइम. कोण बोलतोय आपण ते?
सर, मी अश्विनी शिरसाट बोलती.
अश्विनी श्रीसाठ. कुठून?
सर, आम्ही इथं चाकणच्या साईडला आहे जरा, म्हणजे थोडं बाहेर गावी, म्हणजे बाहेरचा भाग आहे.
बर.
तिथं राहतोय आम्ही.
बर, प्रॉपर कुठले ताई तुम्ही?
सर, मी लोणीची आहे प्रॉपर, परभणी जिल्ह्यातली लोणी नाही का?
बर.
तिथली आहे. माझं दुसरं म्हणजे लग्न करून दिलेलं आहे. तर माझं पहिलं बाळ गावाकडं आहे, तिकडं पहिल्या नवऱ्याकडं.
बर.
तर ते आणायचं होतं.
बोला बोला, ऐकतोय.
हॅलो.
बोला ताई, ऐकतोय ऐकतोय, बोला.
हा, त्याला आणायचं होतं, तर ते काय आणू देईना झाले. तिकडचे माणसं म्हणतेत नाही द्यायचं म्हणतात बाळ. आता त्याला 9 महिने झाले नेऊन. पहिल्या वेळेस पण असंच केलं होतं.
आता
2 वेळेस झाले त्यांनी नेलंय बाळ.
मला सांगा ताई, तुम्ही पहिलं लग्न कुठं झालं तुमचं?
हां, माजलगावमध्ये झालेलं आहे सर.
बर, नाव काय तुमचं म्हणलो?
माझं तिकडचं का म्हणजे माजलगावचं?
पहिलेचं नाव सांगा.
माझं पहिलं अश्विनी सुनील टाकणखार.
आता नाव काय?
आता गौरव शिरसाट आहे.
नाव तेच आहे का तुमचं? नाव ते बदललं?
हा, माझं तेच आहे, फक्त मिस्टरचं नाव चेंज आहे.
मिस्टर बदलला होता.
हां, तर ते ते काय बाळ
बर, काय पहिलेच काय विषय झाला ताई म्हणून नवरा बदललो?
सर, ते काय झालेलं आहे, ते म्हणजे म्हणजे माझा पहिला नवरा होता का, त्याचं पहिलं म्हणजे बाळ आहे आणि मला ते गेल्या वर्षी कळालं, आज 2 वर्षी कळालं की त्याचं म्हणजे लग्नाच्या पहिलेच एक लेकरू होतं आणि त्याला बाईचा पण नाद होता. ते बाहेर जायचा, परत मला बेहोश होईपर्यंत मारायचा, दारू प्यायचा, म्हणजे मला मानसिक शारीरिक त्रास द्यायचा ते.
बर बर हां.
तर मग मी नंतर मी काय विचार केला की जाऊ द्या म्हणलं, आता बाळ आहे म्हणलं, मग बाळाच्या जीवावर जगता येईल समजायला होईल, ते लहानाचा मोठा त्याच्या जीवावर जगावं म्हणलं.
बर.
मग घरचे काय म्हणले, जाऊ दे म्हणले, असं एकटी अशी कशी कवर राहते म्हणले, जग हे असं बेकार आहे, मग त्यापेक्षा दुसरं लग्न लावून देतो. मग आता हे माझे दुसरा जे नवरा आहे तर त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे त्या बाळाला. पण त्यांनी काय केलं, याच्या म्हणजे त्या पहिल्या नवऱ्याने ह्याला मारलं, माझ्या ह्या नवऱ्याला मारलं, हानमारी केली, परत म्हणजे गावाच्या बाहेर काढून दिलं आणि परत त्याला धमकी दिली, इथं जर कुठं दिसलास की तुला खलास करीन. तर मग सर आम्ही पुण्याला आलेलो तिकडं.
बर.
तर ते काय बाळ द्यायना, तर ते बाळासाठीच जरा चाललंय. तर मग आता हे भैया म्हणले की आहे आपल्याकडं माणसं आहे तर चांगले, तर मग त्यामुळे मग आम्ही जरा हे केलं. मी म्हणजे म्हणलं आपण बोलून बघू म्हणलं, काय म्हणतात बघू म्हणलं.
बर, मग पहिल्याचा नवरा काय करतो काम?
ते मिस्त्री करते.
मिस्त्री काम.
हां, आणि परत काय माझ्याकडे यायचं म्हणताय बाळासोबत, मला 9 महिने झाले त्याने बोलू पण नाही दिलं.
बर.
आणि परत म्हणजे घाण घाण बोलतोय, कधी पण फोन केला की बाळाचा माझा संपर्कच नाही, म्हणजे त्याने मला 9 महिने त्याने एकदा पण बाळाला नाही बोलू दिलं सर.
बर.
आणि माझ्याकडे यायचं म्हणलंय म्हणतंय म्हणा बाळ, तर ते काय म्हणताय, त्याला धमकी देत आहे, बाळाला मारतंय, मम्मीकडे जायचं नाही म्हणतंय, मीच आहे म्हणतंय. मग त्याला हान मार करतंय, मग ते पोरगं म्हणजे असं घाबरतंय, मम्मीकडे जायचं म्हणजे ते नावच काढीत नाही, असं करतंय, त्याला म्हणजे धमकी देतंय ते.
बर. कोण?
ते पहिला त्याचा बाप आहे ना, ते त्याला बाळाला म्हणजे माझ्याकडे यायचं म्हणलं ते की त्याला मारतंय, त्याला म्हणजे मम्मीकडे जायचं नाही असं तसं सांगतंय, असं करतंय ते.
बर बर बर.
आणि बाळ आहे सर, त्याला चौथं वर्ष चालू आहे. मग ते त्यांनी ताटातूट केली आणि परत त्यांनी काय केलंय बघा, आणि परत आणखी दुसऱ्या बाईकडे जातंय जातंय ते असं आहे.
आणि ताई, पहिल्याच नवऱ्याचं पहिलं लग्न झालं का अगोदर?
नाही सर, लग्न नव्हतं झालेलं, असंच म्हणजे अफेअर होतं त्याचं बाहेर. मग ते बाहेर जाते म्हणून त्याची मम्मी काय म्हणली की ह्याचं लग्न करून देऊ, म्हणजे बायकोच्या नादामध्ये घरातच थांबून बाहेर नाही जाणार बाहेरच्या बायकांकडं, असं झालं ते.
बर, तुमचं झालं का अगोदर लग्न का?
हां, माझं सर 2017मध्ये लग्न झालेलं. मग 1-2 वर्ष मला बाळ नव्हतं. मग ते बाळ जे झाल्याच्या नंतर पण त्यांनी काय केलं, मला हाणमार चालू केली. लॉकडाऊन होतं का तेव्हा पण त्याने म्हणजे पोटात लेकरू असताना पण ते बेहोश होईपर्यंत मारायचं सर. म्हणून मी त्याला जास्त म्हणजे सोडून देण्याचा विचार केला, म्हणलं नकोच म्हणलं.
त्याच्या अगोदर लग्न झालं नंतर त्याच्यासोबत झालं तुमचं, बरोबर?
हां हां हां, हे दुसरं झालेलं, ह्याला एक दीड वर्ष झालं. आता हे दुसरं जे झालंय का सर, त्याला 1-1.5 वर्ष होतंय.
हां. आणि आता आता जे केलं ते तिसरं.
नाही नाही, हे दुसरं आहे. हॅलो.
बोला बोला ताई, बोला ऐकतोय.
हां म्हणलं सर, 2017मध्ये झालेलं ते सुनील टाकणखार जे होता का माजलगावचा, त्याच्यासोबत फर्स्ट झालेलं 2017मध्ये.
बर बर. आई वडील काय करतात ताई तुमचे?
सर मला मम्मी नाही, पप्पा पण नाही आहेत आणि बहीण पण नाही, म्हणजे मी एकटीच आहे, भाऊ पण नाही, कोणीच नाही.
बर ताई, मला सांगा, शेवटी नवरा नवरा असतो, काही त्रास दिला तर तुम्ही डायरेक्ट त्यांना तुम्ही तलाक दिलाय का?
हा दिलेलं आहे सगळं सर, पण त्यांनी तरी पण बाळ नेलेलं आहे ना.
तलाक दिला तुम्ही त्यांना?
हां, ते मला त्यांनी माझ्या अंगावरचे सगळे दागिने वगैरे घेतले, मला घराच्या बाहेर काढलं.
तलाक.
मग मी तरी पण कोणाला नाही सांगितलं, कारण शेवटी मामाला पण 2-3 लेकरं आहेत सर, आणि कुठल्या कुणाची मामा आणि कुणाची मामी काय मी त्यांना काही सांगितलंच नाही. नंतर परत इकडं हे झालं, म्हणजे मी त्याचा विषय सोडून दिला. मग नंतर 1-2 वर्ष झाले.
मग हे लग्न कोण तुमच्या मामा केलं का पहिल्याचं लग्न?
नाही, हां, पहिलं लग्न मामाने करून दिलेलं.
आणि दुसरं लग्न?
दुसरं लग्न हे माझ्या चुलत्यानी यांनी म्हणले कुठेही एकटी फिरण, हे जग असं आधी बेकार आहे म्हणले, त्यापेक्षा हिला कुठंतरी म्हणजे माणसंही द्यायला.
बरं, आता दुसरा नवरा काय करतोय काम?
सर ते कंपनीमध्ये तर ते इन्व्हर्टर नाही का, त्या कंपनीमध्ये इथं जवळच आहे, तर 10 मिनिटाचाच रस्ता आहे.
बर, तुमचं वय किती ताई?
सर माझं 22 रनिंग आहे सध्या.
22. शिक्षण काय झालं तुमचं?
12वी आर्टमध्ये.
बरं, 12वी. आणि आता दुसऱ्या नवरा शिक्षण काय झालं त्याचं?
असं त्यांचं काही एवढं नाही झालेलं, 8वीत पास आहेत ते. म्हणजे त्यांची परिस्थिती, त्यांची पण मम्मी ना माझी त्यांची मम्मी वारलेली, त्यांना सावत्र मम्मी
बरं, हा दारू पितो का?
आहे. नाही नाही, कुठलंच व्यसन नाही सर त्यांना, पुडी नाही, दारू नाही, काही नाही.
बरं, किती महिने झालं लग्न होऊन याच्यासोबत?
आ आ
त्याच्यासोबत लग्न होऊन किती महिने झालं?
सर 1.5 वर्ष होत आहे आता, म्हणजे डिसेंबरमध्ये 1 वर्ष होऊन गेलं, 2-3 महिने होत आहे वरी परत दुसऱ्या वर्षाचे.
बर. 1.5 वर्ष झालं का?
हा, म्हणजे 1.5 वर्ष होण्यात आकारच आहे समजा तेवढा.
बरं, मग ह्यांच्यासोबत काय मुलं बाळ आहे तुम्हाला?
आहे सर, 6 महिन्याचा मुलगा आहे ना.
6 महिन्याचा मुलगा?
हा.
म्हणजे लग्न होऊन किती वर्ष झालं दुसऱ्यासोबत?
ह्याच्यासोबत डिसेंबरमध्ये झालेलं, 3 डिसेंबरला गेल्या वर्षी.
हां.
तर मग ह्या लगेच 2-3 महिन्यांनी हे बाळ राहिलं मला.
हां.
मग याला आता याला 6वा महिना चालू आहे ह्याच्या, म्हणजे दुसरं जे बाळ आहे ना याला 6वा महिना सध्या चालू आहे, 15 तारखेपासून चालू झालेला आहे.
बर.
हा.
बर. मग आता पहिल्याचा नवरा तुमचं, पहिल्याचा मुलगा पण होतो का त्याचा?
हा सर, ते म्हणजे मी म्हणजे असं दुसऱ्या लफड्यामध्ये पडणार नव्हतेच मी, म्हणजे माझ्या असं दिमागात काहीच नव्हतं. मग मी म्हणजे ते बाळ होऊ दिलं, बाळ झालं मला पहिलं म्हणायचं मला बाळ नाही काय नाही म्हणून मी तुला हाणतोय मारतोय. मग नंतर बाळ ठेवलं, बाळ ठेवल्याच्या बाद पण त्यांनी मला तसंच केलं. मग त्यांनी परत 2 वेळा झाले सर त्याचे, त्यांनी एक वेळेस तर पहिल्या वेळेस स्टार्टिंगला त्यांनी 7 महिन्याचं बाळ नेलेलं, 2 महिने त्याच्याकडे ठेवलं, परत माझ्याकडे आणून दिलं, परत आणखी त्यांनी नेलं, आता 9 महिने होते त्याला नेऊन.
बर. बर. आता तुमची ही गोष्ट तुमच्या चुलत्याला माहिती आहे का?
हा, त्यांना माहिती आहे सगळ्यांना की मी इकडं पुण्याला आहे. परत म्हणजे आता सध्या सर सुखी आहे सगळं, पण म्हणजे कसं आहे बाळाची मला फक्त बाळ पाहिजे, दुसरं काही नाही माझं.
आता मला सांगा, त्यांचा मुलगा आहे त्यांनी घेऊन जाणार ना?
हा, पण शेवटी मी पण आई आहे ना, आणखी लहान आहे ना, मी त्यांना सांगितलंय ना की मी सेटल नाही.
मग त्यावेळेस तुम्ही तलाक देताना पहिले त्यावेळेस विचार केला पाहिजे ना, त्यावेळेस तुमचं पूर्ण तोडगा काढायचं होतं ना.
तसं नाही झालं. अहो सर, ते नाही झालेलं. तर आम्ही तिथं म्हणजे माजलगावच्या साईडलाच लवळी एक गाव आहे, तिथं आम्ही कामाला होतो. असंच बाहेरून कोणीतरी सांगितलं की तिथं तुझी बायको आहे पहिली, लेकरू पण आहे. मग त्यांनी काय काय केलं, दुपारी एक वेळेस अचानक आला ते आणि हानमार केली याच्या पप्पाला, म्हणजे ह्या दुसऱ्या नवऱ्याला.
हां, बर.
म्हणजे आम्ही त्याला काहीच नाही सांगितलेलं, त्याला कोणीतरी बाहेरून सांगितलं, मग त्याने हाणलं मारलं. मला 6वा महिना होता, मला त्यांनी काहीच नाही केलं, पण ह्याला मारलं, माझ्या त्या दुसऱ्या नवऱ्याला मारलं.
बर.
असं झालंय ते. मग आम्ही म्हणजे आम्हाला काही माहितीच नव्हते की ती येईन अचानक कधी काही असं, म्हणजे काही असं आम्हाला वाटलंच नाही.
मग तुम्ही यांच्यासोबत काय सहमतीने लग्न केलंय का पळून जाऊन लग्न केलंय? खरं खरं सांगा.
नाही नाही, सहमतीनं केलेलं आहे.
तुम्ही तलाक दिले तुमच्याकडे आहे का?
माझ्याकडे नाही येते, तिकडे आहे घरी, म्हणजे त्या घरी आहे माझ्या.
मग तुमच्या घरी का बरं ठेवलंय ते?
म्हणजे इथं सध्या नाही हो सर, पुण्यामध्ये माझ्याजवळ.
कुठल्या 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 घरी ठेवलं होतं तुम्ही ते?
तिकडे सासर घरी आहे, आता याच्याकडे जे आहे का त्याच्या घरी आहे.
म्हणजे दुसऱ्या नवऱ्याच्या घरी तिकडं का?
घरी. हा घरी येते, म्हणजे ते घर आहे माझ्या खोलीत दिलेलं, तर तिथं आहेत त्या.
बर.
आता आम्ही इकडं फक्त सध्या कामासाठी आलेलो आहे.
बर.
गावाकडं काही काम नाही काय नाही, तर मग इकडे कंपनीमध्ये याचे पप्पा काम करते सध्या, असं आहे.
बर.
हां.
आता माझं एक बोलणं ऐका ताई.
हा.
आता दुसऱ्या नवऱ्यासोबतच तुम्हाला मुलगा आहे मुलगी आहे?
मुलगा आहे सर.
मुलगा. आता पहिल्या सोबतचा पण मुलगा होता, बरोबर?
हा, मुलगाच आहे ते पण.
ते किती महिना किती वर्षाचा आहे?
त्याला चौथं वर्ष चालू आहे म्हणजे रनिंग.
मग त्याला घेऊन गेलेत, कुठून घेऊन गेले त्यांनी?
लवळमधून.
तिथं कसं काय झाला तुम्हाला परिचय? तिथे तिथे आहे म्हणून तुम्ही
आम्ही कामाला होतो शेतात सर तिथं.
तिथं आहे म्हणून तुम्हाला कोण, तुम्ही तिथे आहे म्हणून कोणी सांगितलं त्यांना?
तेच आम्हाला माहीत नाही ना. आम्हाला म्हणजे असं बाहेरून कळालं की कोणीतरी सांगितलं त्याच्या मित्रा गित्रांनी कोणीतरी, म्हणजे आम्हाला लवळमधून माजलगावला आम्ही सोनोग्राफी काढायला गेलेलो, तर कोणीतरी बघितलं तर ते सांगितलं तिकडं, म्हणजे आमचा त्यांनी पिछाच केला की कुठं जातेत काय करतेत, मग ते त्याला सांगितलं कोणीतरी त्याच्या मित्रांनी.
बर बर, पिछा करो या न करू नये मला काय देणं घेणं. दुसरी गोष्ट, त्याचा मुलगा आहे, मग आजपर्यंत कसं काय घेऊन गेलं नाही, आताच कसं काय घेऊन गेलं त्यांना?
हा. ते सर पहिल्या वेळेस पण माझं काही नव्हतं ना, तेव्हा पण त्यांनी नेलेलं.
पहिल्या वेळेस काय नव्हतं म्हणजे त्या दुसऱ्यासोबत काय रिलेशन नव्हतं तुमचं?
काहीच नव्हतं सर, काहीच नव्हतं, म्हणजे मी असं लफड्यामध्ये नव्हतेच.
मग हे पॉईंट आहे, ऐकून घ्या. हा पॉईंट म्हणजे तुम्ही त्यांना न विचारता लग्न केलेलं आहे असं वाटतंय मला.
हा.
तुम्ही तलाक पण नाही घेतला असं वाटतंय मला.
अहो नाही सर, तसं नाही झालेलं. ते काय म्हणला, ते म्हणला मला तुला नांदवायची पण नाही आणि तुला म्हणजे असं घरात पण राहू द्यायची नाही, तू बाहेर गेली तरी मला काही फरक पडत नाही असं म्हणलेलं ते. त्यांनी माझ्या अंगावरचे दागिने वगैरे ते सगळं घेतलेलं आणि मला बाहेर काढलं ते.
सगळं घेतलं मला सांगा, सगळंच घेतलं तुम्हाला, तुम्ही म्हणताय तलाक पण घेतलंय त्यांच्यापासून तुम्ही, मग मग मुलाचा मार्ग का बरं काढला नाही तुम्ही त्यावेळेस?
हा. हा. अहो सर मार्ग काढलेला, ते मुलगा माझ्याकडेच राहणार होता, पण त्याला कुणीतरी सांगितलेलं.
मुलगा तुमच्याकडेच राहणार होतो म्हणून कोणी सांगितलं तिथं? पंच तुमचा हे विषय तुमच्या गावातले पंच समोर मिटलाय का कुठं मिटलाय?
म्हणजे सरपंच आहेत समोर.
बर, साक्षीला कोण आहे ते मिटलेले तुम्हाला?
साक्षीला माझ्या घरचे आहेत की.
तुमचे घरचे कोण?
चुलते.
बर, तुमच्या गावातले आणखीन दुसरे?
दुसरं कोणी नाही, ते चुलता आणि चुलती आहेत, म्हणजे ते शेजारच्या आजूबाजूचे लोक.
आजूबाजूचे लोक. बर
हा, कारण मम्मी नाही तिथं आता, म्हणजे तिकडे जास्त संपर्कच नाही सर घरी जाण्याचा, म्हणजे लोणीला, कारण कसं तिथं मम्मी नाही पप्पा नाही आणि बाई म्हणजे कोणीच नाही तिथं, फक्त एक चुलता आणि चुलती, तर मी पण काही एवढं जात नाही त्यांच्याकडे.
बर.
हा.
आणि तुमचं पहिल्याच पोराला तुमचं हे हा नवरा म्हणजे संमती दिलं का सांभाळतो म्हणून?
हा.
बर.
हा, त्यांनी म्हणजे आता किती ते म्हणतंय मला मला त्या बाळाविषयी काय म्हणजे प्रॉब्लेमच नाही म्हणते.
तुमचं वय 22 आहे म्हणून प्रॉब्लेम नाही काय म्हणताय का?
हा.
तुम्हाला सांभाळेल बरोबर आहे, तुम्हाला थोडे दिवस सांभाळेल तुमचा फायदा घेण्यासाठी तो, असं नाही बोलत तुम्हाला मी ताई. मी काय म्हणतोय, तुमच्या दुसऱ्या नवऱ्याच्या मुलाला सांभाळतो म्हणून माझं नाव देतो म्हणून बोलला का त्याने?
हा, ते म्हणलं ना, ते म्हणजे पहिलं माझं बाळ आहे का त्याला पण सांभाळतो म्हणला मी.
बर.
हा, आणि त्याने सांभाळलं पण सर.
मग मला सांगा,
हा.
मग पहिल्याचा नवरा जो आहे तुमचा अचानकच येऊन कसं काय मुलगा घेऊन जातो तो आता?
अहो सर, मला तेच माहीत नाही त्याला कुणी सांगितलं ते. आम्ही फक्त कामासाठी गेलेलो लवळला.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आता तुम्हाला काय मदत करू मी सांगा तुम्हाला.
तेच तुमच्याकडे मार्ग आहे म्हणून तर तुम्हाला अपेक्षाने फोन केलाय सर.
मग तुम्ही त्यांना फोन करून विचारलो का तुमच्या दुसऱ्या नवऱ्याला?
हा, काय नाही म्हणजे मी त्याला ते त्यांनी काय केलंय, ते कार्ड बदललंय सर, पहिले जे होतं का ते बदलते.
पहिल्याच्या नवऱ्याला फोन लावून विचारलो का तुम्ही मुलगा घेऊन गेलो का म्हणून?
हा, त्यांनी स्वतः का म्हणजे येऊन नेलंय शेतामध्ये.
तुम्हाला मारून?
हा, मला नव्हतं मारलं कारण मी दोजीवाचे होते, त्याच्या पप्पालाच मारलेलं, त्याला एकट्यालाच मारलं होतं.
कधीचा विषय आहे?
हा, आता 9 महिने झाले बाळ नेऊन, एक म्हणजे आता किती बघा, 7 ऑगस्टला नेलेलं आहे पोरगं.
अहो ताई, एक वर्ष होत आला आता, म्हणजे एक 7-8 महिने झाले या गोष्टीला.
अहो सर, तुमचं आम्हाला माहितीच नव्हती, तुमची माहिती आम्ही काल काढली, काल काढली की लगेच आज कॉन्टॅक्ट केला तुम्हाला.
बर,
हा, म्हणजे तुमच्याबद्दल आम्हाला काय माहितीच नव्हतं.
पोलीस कंप्लेंट वगैरे केलं होतं का त्यावेळेस? त्यावेळेस Police hello.
Hello sir. Hello, मी नाही का इथंच राहतो सर.
हां
मी बाजूला राहतो, माझ्या मित्रासोबत मी राहतो. ते मी इकडला आहे सर, नांदेडचा आहे. मी यूट्यूब वगैरे आपलं नाही का, यूट्यूब नाही का तुमचं, ते यूट्यूब वगैरे बघतो, इंस्टा वगैरे बघतो, तुम्हाला लाईक वगैरे दररोज तुमचे व्हिडिओ बघतो सर.
हां, बरं, म्हणजे तू सांगितलं का ह्यांना?
हा हा, ते म्हणले थोडी मदत होईल का म्हणले, ते म्हणू लागले त्याला राशन नाही खायला काही नाही, ते म्हणू लागले थोडी मदत करेल का ना. दररोज ते बघा वहिनी येऊन म्हणायची मला की बा मग मी पोरा जीव आहे असं तसं बोलत होते, लढत होते, दररोज लढतात ते.
बर बर बर.
म्हणून म्हणलं.
हां, तू आता ऐकून घे. हॅलो, आता तू त्यांना मदत केलास बरोबर, मान्य करतो मी, ठीक आहे.
हा हा,
आणि दुसरी गोष्ट, आता ह्यांचा नवरा कुठं आहे?
ते कंपनीत आहे सर.
कंपनीत आहे का?
हा,
बरं, मग तू तिथे काय करतोय आता?
मी आता सुट्टी आहे सर, आज सुट्टी आहे, सुट्टी आहे म्हणलं, नाईटला जायचं मला म्हणजे.
काय सुट्टी? सुट्टी आहे का तुला? असं का बोबड बोलतोय, बोबड बोलतो का तू?
हा, मी अटकत बोलतो सर एखादा एखादा शब्द.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही, समजून घेतो मी.
हा
ठीक आहे, हेल्प केलास तू त्यांना, काय हरकत नाही. आता ह्यांना मदत कसं करा, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट पण नाही केले वाटते त्यांनी, बरोबर?
हा
तर पहिले ह्यांचा विषय खूप खोल आहे, विषय खूप वेगळा आहे ह्यांचं. तर यांना सांग ताईंना, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा पहिले.
हा हा
हां, पहिले पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा म्हणा सांगा.
हा सर.
हां, ह्यांच्याकडे नंबर पण नाही पहिल्या नवऱ्याचा.
नाही म्हणे आहे का तुमचं?
ठीक आहे, तू सांग त्यांना समजून, हा कंप्लीट करायला लाव. ठीक आहे, पुढचा मार्ग आपण काढू. ठीक आहे,
हा ठीक आहे सर, धन्यवाद सर.
हो.
हा.